काय तुम्ही बाबा लागली ती किडू बिड आणते ती. नाही, तसंच असतं, नॉनव्हेजच खाते जनरली. त्यांना जरा ताकद द्यायला लागते हो.
नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर आज आहे आम्हाला सुट्टी आणि आज आलो आहे आम्ही मामाच्या गावाला. तर इथे पोर्चमध्ये एका चिमणीने घरटं बांधलं आहे, तर तुम्हाला ते दाखवायचं आहे. तर चला बघूया चिमणीचं घरटं. तर हे आहे आमच्या मामांचं घर. हा आहे समोरचा पोर्च. ही समोर जी पहिल्यांदा दोन झाडं दिसत आहेत ती ह्या ठिकाणी होती, परंतु उन्हामुळे त्यांनी ती आत शिफ्ट केली आणि त्यामुळे तिथे एका चिमणीने घरटं बांधलंय. तुम्ही बघू शकता, चढून बघूया. चिमणी नाही आता घरट्यामध्ये, परंतु तिची छोटी छोटी दोन पिल्लं आपण बघू शकतो. खूप लहान आहेत ती, आत्ताच नुकतीच जन्माला आलेली.
नाही, ती काय जाईत नाही. तिला ती पूर्ण ती अवेअर आहे ती. वरण कडकी.
चिमणीची आई आली आता चिमणीला खाणं घालायला. दुपारचं जेवणच म्हणायला लागेल ते. एक किडा घेऊन आले आपल्या बाळासाठी.
काय तुम्ही बाबा लागली ती किडू बिड आणते ती. नाही, तसंच असतं, नॉनव्हेजच खाते जनरली. त्यांना जरा ताकद द्यायला लागते हो.
हाय, ती माझ्याकडे बघते बघा किती प्रेमाने.
विमान नाही रागाने. वरण वरण.
चिमणीची आई घरट्यात आली आता. आता आपण बघूया जाऊन. आपल्या पिल्लांना पोटाखाली घेऊन बसले. आणि या पक्षाच्या कितीही जवळ गेलं तरी काहीही करत नाही, एवढा माणसाळला हा पक्षी. किती मस्त बसले.
तर यावरून आपल्याला कळलंच असेल की वातावरणात झालेला बदल हा फक्त माणसांनाच नाही तर प्राण्यांना आणि पक्ष्यांनासुद्धा त्याचा त्रास होतोय. अगदी मग छोटी पक्षी असोत, प्राणी असोत, त्यांनाही त्याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आत्ता आपल्याला पर्यावरण वाचवण्याची सगळ्यात जास्त गरज आहे असं मला वाटतं. आणि आपण जेव्हा आपल्या घरापासून सुरुवात करू तेव्हाच यात कुठेतरी बदल होणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता आमच्या मामाने खूप असं गार्डनिंग केलं इथे. खूप वेगवेगळ्या प्रकारची पानं, फुलं, फुलझाडं यांनी इथे लावलेत. खूप छान आहे. त्यामुळेच आज त्या चिमणीने येऊन इथे घरटं बांधलं. त्यामुळे हा बदल आपल्या घरातसुद्धा आपण केला पाहिजे एवढंच मलासुद्धा वाटतं. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही आहेत सगळी झाडं. मामाने खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत. त्यांची निगासुद्धा खूप छान प्रकारे राखतात ते. दोन वेळेला पाणी, कटिंग वेळच्या वेळी. प्रत्येक प्रकारचं झाड तुम्हाला इथे बघायला मिळेल.
खूप छान वाटतं इथे आल्यानंतर, फ्रेश वाटतं. एखादा आजारी माणूस जरी असेल आणि त्याला ह्या वातावरणामध्ये 1-1.5 तास बसवलं तरी सुद्धा त्याला फ्रेश वाटेल. असं वातावरण इथे त्यांनी तयार केलंय. त्याचप्रमाणे वरती गच्ची आहे, तिथे सुद्धा त्यांनी झाडं लावलेत, बघू शकता. खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर. अजून इथून एक वरती पाण्याच्या टाकीसाठीचा जागा आहे, गच्चीच म्हणू शकतो आपण ह्याला. इथे सुद्धा काही झाडं लावलेत त्यांनी. हे आहे सोलार, बघू शकता कढीपत्त्याचं झाड किती छान. म्हणजे आपल्या घरात सुद्धा एवढा मोठा कढीपत्ता नसतो, त्यात त्यांची मेहनत आहे नक्कीच. जास्वंदाचं झाड किती छान वाटतंय, लाल जास्वंद आहे. परत एकदा इकडे कढीपत्त्याचं झाड आहे आणि हे लिंबूचं झाड आहे. तुम्ही बघू शकता एवढं लहान आहे तरी सुद्धा त्याच्या प्रत्येक जवळपास फांदीला लिंबू आहेत. प्रत्येक प्रत्येक फांदीला तुम्हाला लिंबू पाहायला मिळेल इथे. ड्रममध्ये त्यांनी त्यांचं प्लांटिंग केलंय.
मग अशी आपण इथली झाडं बघितली खालच्या पोर्चमधली.